आता बाई, ही काय बातमी आली? काय बातमी आली ग सुनबाई पेपरमध्ये? सुनबाईने सासूला सांगितले होते दिवाळीसाठी सगळे सामान आणण्यासाठी, पण सासूबाईने ते काही सामान आणलं नाही. नसल्यामुळे त्यांच्या घरात इतके भांडणं झाले, सासूबाई गेल्या रुसून. आता सासू हरवली आहे. सासूच्या अंगावर काळी साडी आहे, लाल टिकली आहे.
बैगन.
जर कोणी वापस आणून जर सोडलं तर त्याला पाय तुटोस्तोवर मारण्यात येईल. भटक भवाने, काहीच पेपरात लिहिलं नाही, उगं नाटकं करते का?